मंद्रुप पोलीस ठाणे हद्दीतील टाकळी शिवारात सापडला बेवारस पुरुषाचा मृतदेह दक्षिण सोलापूर तालुक्यातील टाकळी शिवारात बेवारस पुरुषाचा मृतदेह सापडला असून मंद्रुक पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेत मंद्रुक पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे सविस्तर माहिती अशी की दक्षिण सोलापूर तालुक्यातील सोलापूर विजयपूर राष्ट्रीय महामार्गावरील टाकळी शिवारात बेवारस मृतदेह असल्याची माहिती दिनांक पंचवीस मे रोजी मंद्रुक पोलिसांना समजली मंद्रूर पोलिसांनी तत्काळ घटनेच्या ठिकाणी धाव घेत मृतदेह ताब्यात घेतला हा मृतदेह पुरुष जातीचा असून काळा व ते पंचेचाळीस आहे सदर मृतदेह नग्न अवस्थेत असल्याचे पोलिसांच्या वतीने सांगण्यात आले आहे या अनोळखी मृतदेहाची कोणाला माहिती असल्यास मंद्रूर पोलीस ठाण्यात संपर्क करण्याचे आवाहन मंद्रुरचे सहायक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले यांच्या वतीने करण्यात आले आहे अधिक तपास सहाय्यक पोलीस फौजदार प्रमोद असादे व संदीप काशीदे करत आहेत सदर मृतदेहाचा चेहऱ्या पट्ट्यावरून व त्याच्या उजव्या हाताच्या मनगटात असलेल्या पांढऱ्या दाजूच्या कड्यावरून तो पंजाबी असल्याची शक्यता आहे बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद